अहो सगळे जवळचे म्हणून तुम्ही 75ला थाप मारा.
तर शेतकरी बंधूंनो, बघू शकताय महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून लाईव्ह व्यवहार या ठिकाणी बघू शकताय.
चला
आणि उघड उघड व्यवहार आहे, कुठलाही दलाल नाही काय नाही. गाय फिरवा एकदा, गाय दाखवा. थांबा मामा जरा 2 मिनिटं, फिरवा गाय.
फायनल. नाही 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 नाही, अजिबात नाही पाहुणे, मी तो व्यवहार ते
नोट घेतली का हातात?
हा, ही काय नोट हातात आहे?
करीतच नाही.
खुश व्हायचं, समाधानी राहायचं.
समाधानी राहा तुम्ही, मारा ताप उई करा फक्त.
2 रुपये दुसऱ्याला देण्यापेक्षा जाऊ द्या शेतकऱ्याला.
मी मारू का करू का उई फक्त तुम्ही हा म्हणा.
झालं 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 झालं.
तुमच्या पद्धतीने मारले मग तुम्हाला पटन अशी थाप मारा, मग पटन अशी थाप मारा.
हा मग मी तेवढं पटली तेवढ्यात आपल्याला
पटतंय.
हा, मग बोला, एक शब्द बोला फक्त.
डायरेक्ट. हे बा 75ला मी थाप मारणार डायरेक्ट उई मध्ये.
ठीक आहे.
हा मारा थाप, थाप मारा, थाप मारा.
75.
तुम्ही सांगा फक्त.
अहो 80,000 त्याला शेतकरी
ऐका राव, अहो शेतकरीचे
नाही हो, शेतकरी
व्यापारी मागत आहे,
ते बी, तुम्ही शेतकरी.
मग आम्ही काय झालं का?
व्यापारी मागत आहे, त्याच्यात दलाल नाही ना तुम्हाला.
बघू शकताय लाईव्ह व्यवहार आहे महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून. इथं बघू शकताय उघड उघड व्यवहार आहे, हात घालून नाही काय नाही.
उघड उघडच आहे, हात नाही काय नाही काय नाही.
ऐका,
तिथं 90 सांगितले फायनल, ते 75ला मागत आहे
महाराष्ट्रभरातले शेतकरी बघतेत, शेतकरी बघतेत, तुमच्या दावणीवर लोक येतील व्हिडिओ बघून, तुम्ही थाप मारा.
फायनल 75 ते म्हणते, मी फायनल त्यांना सांगितलं 81,000 म्हणलोय मी त्यांना.
तर बघू शकता इथं लाईव्ह व्यवहार झालेला आहे कुठलाही.
नाही ये बा
जा गाई बी आपली तशी पुढे येतो पोरगा
22 गाई आहे आता 75.
बर,
चला
गणेश.
कसा कसा व्यवहार झालाय,
ते 75,000 म्हणते आणि मी 81,000 म्हणून राहिलोय.
नाही बस 75 ते त्यांनी 81 लावून जर काय हा.
कसा झाला व्यवहार? 75ला डन. तर बघू शकताय महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून हिशोबात मागितलेली आहे,
दलाली नाही कोणाला काही नाही, देऊ का फक्त?
हिशोबातच डायरेक्ट हिशोबात मागितलेली आहे.
हिशोबात मागितलेली आहे.
81च्या.
नाही नाही होणार 75च्या पुढे आमचा नाही होणार.
नाही नाही म्हणा, जाऊ दे माणसं आपले.
काय नागणी आहे म्हणायचं नाही
झालं का घ्या फक्त.
बघू शकताय उघड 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 व्यवहार आहे इथं.
आमचा फायनल 71 75 आणली आम्ही. एकाच 75 तुम्ही डायरेक्ट त्याच्या खाली.
मी फक्त अडीच कमी 80, अडीच कमी 80 आहे का?
नाही हो.
तर चला थाप मारा बरं, आता लय ना काही करू.
नाही नाही, तो नाही काही काम.
तर बघू शकता इथं व्यवहार उघड उघड झालेला आहे,
नाही दलाली नाही काय नाही, आहे का मान्य?
तू गाय पाय एकदा आणि फोन कर.
रोख पुढं काय नाही.
दलाली नाही काही नाही, रोखटोक शेतकऱ्याचा माल डायरेक्ट व्यापारी.
सुरक्षित लय आणि ते मध्ये आण, मध्ये आण थाप मारायला.
चिंचोलीला चाललेली आहे गाय, बघू शकताय गाय
मारा थाप.
बघ पुढं.
पहिलं रुकीत पिळेल.
22 लिटर पिळले, 22 22.
22 पिळे, 24-25 लिटर दूध देणार त्या.
ते नका काळजी करू, मी तुम्हाला त्याच्या इरत काय नाही लाख.
हे बा सडमुक्क अंगपडी
अंग त्याला बांधलेले आम्ही.
झुली अजून विचारा.
झुली बर का. आणि प्लस गाय बसली नाही पाहिजे फक्त बस गोट्यात.
सड लोट नाही पाहिजे. अहो, सगळ्या गोष्टीला बांधेल.
म्हणजे तशी बसली अशी नाही बसली पाहिजे, तशी बसू द्या आमच्या गोट्यात.
म्हणजे अशी कायमची म्हणत्या का?
हा ते नका
कायमची नाही.
कायमची बसली नाही पाहिजे.
कायमची नाही बसली पाहिजे ना ते.
ते असं होतं का?
<laughs> बोली मग काय काय बोली असणार?
सडमुखे अंग पडी झुली आंधळी पांगळी आमची.
हा मारा थाप.
ओके 77,500. ओके पाहुणे
77,500 मध्ये व्यवहार झालेला आहे, ऑन कॅमेरा लाईव्ह बघू शकताय. गाय फिरवा बरं एकदा, बघू द्या शेतकऱ्याला सगळ्या.
गाय गाय दाब इकडं.
करा फोन मालक.
बाजार देऊन कार्यक्रम होतो घरी, चांगली व्यापारी माझ्या ऐंशी.
तर बघू शकताय शेतकरी बंधूंनो, 77,500ला ही गाय दिलेली आहे. तसं 81,000 रुपये सांगत होते फायनल, कमी होत नव्हते. 75 आणि 81 मध्ये फरक राहिला होता आणि 77,500 एवढ्यात व्यवहार झालेला आहे. आता आपण व्यापारी आणि शेतकरी दोघांनाही बोलणार आहेत.